नमस्कार, 24 जानेवारीच्या घडामोडी घेऊन मी shekhar patel yawal newsमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजच्या ठळक घडामोडी. मनवेल येथे 25 वर्षीय तरुणीची राहत्या घरात ओढणीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या. मनवेल येथील बस स्टँडवर उधारीचे पैसे मागितल्याच्या रागातून 29 वर्षीय तरुणास मारहाण, yawal पोलिसात गुन्हा दाखल. डांभुर्णी येथून 17 वर्षीय अल्पवयीन मुलीचे अज्ञात व्यक्तीने केले अपहरण, yawal पोलिसात गुन्हा दाखल. दहीगाव येथील माहेर असलेल्या विवाहितेच्या चारित्र्यावर संशय घेत पतीची आत्महत्या करून तुझे नाव सांगेल अशी धमकी. kingaon येथील 55 वर्षीय इसमाला चौघांची मारहाण, मोटरसायकलचे केले नुकसान, yawal पोलिसात तक्रार. दहीगाव गावात सासरवाडीला आलेल्या जावयाचा आत्महत्येचा प्रयत्न, yawal रुग्णालयात उपचार. yawal महाविद्यालयात घेण्यात आलेल्या रोजगार मेळाव्यात मोठ्या संख्येत बेरोजगार विद्यार्थ्यांनी दिल्या 11 कंपनीकडे मुलाखती. yawal येथे बाजार समितीच्या सभागृहात भाजपाकडून सफाई कामगार महिला पुरुषांचा सन्मान. तर yawal शहर आणि तालुक्यात विविध ठिकाणी शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे व सुभाषचंद्र बोस यांची जयंती साजरी. आता बघूया सविस्तर घडामोडी. मनवेल या गावात एका 25 वर्षीय तरुणीने आपल्या राहत्या घरात ओढणीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. हा प्रकार 22 जानेवारी सोमवार रोजी रात्री निदर्शनास आला. तेव्हा या मयत तरुणीवर yawal ग्रामीण रुग्णालयात 23 जानेवारी मंगळवार रोजी sakali 11 वाजता डॉक्टरांनी शवविच्छेदन केले व या प्रकरणी yawal police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मनवेल तालुका yawal या गावात पुष्पा जितेंद्र कोळी वय 25 वर्षे ही तरुणी आपल्या कुटुंबासह राहते. या तरुणीने आपल्या राहत्या घराच्या लाकडी दांड्याला ओढणीच्या साहाय्याने गळफास घेतला. हा प्रकार 22 जानेवारी रोजी रात्री निदर्शनास आला. तेव्हा तातडीने तिला तेथून काढून yawal ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये 23 जानेवारी रोजी sakali 11 वाजता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत जावळे यांनी शवविच्छेदन केले आणि मृतदेह कुटुंबियांना सोपवला. या प्रकरणी yawal police ठाण्यात देविदास जितेंद्र कोळी यांनी दिलेल्या खबरीवरून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार सिकंदर तळवी करीत आहे. मनवेल या गावात बस स्टँडवर एका 29 वर्षीय तरुणाला उसनवारीचे पैसे मागितल्याच्या रागातून एकाने थेट मारहाण केली आणि डोक्यावर तोंडावर मारून दुखापत केली. तेव्हा 29 वर्षीय तरुणाने मनवेल येथील एका विरुद्ध yawal police ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. ही घटना 22 January सोमवार रोजी घडली असून या प्रकरणी yawal police ठाण्यात रात्री 10:10 गुन्हा नोंदवण्यात आला आहे. मनवेल या गावाच्या बसस्टँडवर दगडी येथील रहिवासी शिवाजी दिनकर कोळी वय 29 हा होता. त्याने हितेश देवीदास कोळी राहणार मनवेल याला उसनवारीचे पैसे मागितले. तेव्हा पैसे मागितल्याच्या रागातून हितेश कोळी याने शिवाजी कोळी याला लाकडी काठीने डोक्यावर, तोंडावर आणि डोळ्याजवळ मारून दुखापत केली. तेव्हा शिवाजी कोळी याने yawal police Thane गाठले आणि yawal police ठाण्यात हितेश कोळी विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार सिकंदर तळवी करीत आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 8वीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पासची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road hotel भाग्यश्रीच्या समोर दिशा कौशल्य विकास संस्था, yawal. डांभुर्णी या गावातून एका 17 वर्षीय अल्पवयीन मुलीचे कोणीतरी अज्ञात इसमाने कसले तरी आमिष दाखवून फूस लावून पळून नेत तिचे अपहरण केले. ही घटना दिनांक 21 January रविवार रोजी दुपारी 12 वाजेनंतर उघडकीस आली. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात दिनांक 22 January सोमवार रोजी दुपारी 3:15 वाजता अज्ञात व्यक्तीविरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. डांभुर्णी तालुका yawal या गावातील एक 17 वर्षीय अल्पवयीन मुलगी ही आपल्या घरी होती. दरम्यान घरी असताना या अल्पवयीन मुलीला कोणीतरी अज्ञात इसमाने कसले तरी आमिष दाखवून फूस लावून पळून नेत तिचे अपहरण केले. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर कुटुंबियांनी या अल्पवयीन मुलीचा सर्वत्र शोध घेतला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र ती कुठेच मिळून न आल्याने yawal police ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक सुनील मोरे करीत आहे.
दहिगाव या गावात एका 29 वर्षीय विवाहितेच्या चारित्र्यावर संशय घेत ती माहेरी असताना लोंढरी तालुका जामनेर येथून तिच्या पतीने तेथे येऊन तिच्याशी वाद घातला आणि मी आत्महत्या करून टाकेल आणि तुला फसवून देईल अशी धमकी दिली. ही घटना 23 जानेवारी मंगळवार रोजी सकाळी घडली असून या प्रकरणी सदर विवाहितेने yawal police ठाण्यात पतीविरुद्ध तक्रार नोंदवली आहे. दहिगाव तालुका yawal या गावात 29 वर्षे विवाहिता आपल्या माहेरी आली होती. तेव्हा माहेरी असताना लोंढरी तालुका जामनेर येथून तिचे पती माहेरी दहिगाव या गावात आले आणि त्यांनी या विवाहितेच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिच्याशी भांडण केले आणि सांगितले की मी आत्महत्या करून घेईल आणि तुझे नाव सांगेल अशी धमकी दिली. तेव्हा या 29 वर्षीय विवाहितेने yawal police ठाण्यात येऊन आपल्या पतीविरुद्ध तक्रार नोंदवली आहे. kingaon या गावात एका 55 वर्षीय इस्माला तिच्या मुलीसोबत झालेल्या वादातून गावातील चौघांनी मारहाण केली, त्याच्या हाताला सुव्वा मारला आणि त्याच्या मोटरसायकलचे नुकसान केले. ही घटना दिनांक 23 जानेवारी रोजी सकाळी 9:30 वाजेच्या सुमारास घडली असून या प्रकरणी दिनांक 23 जानेवारी रोजी सायंकाळी 5:30 वाजता yawal police ठाण्यात 4 जणांविरुद्ध तक्रार नोंदवण्यात आली आहे. kingaon बुद्रुक तालुका yawal या गावात शेख रहीम शेख शमीम हे राहतात. 55 वर्षीय या इस्माच्या मुलीसोबत गावातील 4 तरुणांनी वाद घातला आणि नंतर त्यांच्या घरी जाऊन त्याच्या वडिलांशी वाद घातला व त्याच्या हाताला पोतं शिवण्याच्या सुव्याने वार केला आणि दुखापत केली. तसेच त्यांची मोटरसायकल क्रमांक MH 19 AK 2545 हिला लाथांनी मारून तोडफोड करून तिचे नुकसान केले. तेव्हा या प्रकरणी 55 वर्षीय शेख रहीम शेख शमीम यांनी yawal police ठाण्यात 4 जणांविरुद्ध गुन्हा नोंदवला आहे. पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार नरेंद्र बागुले करीत आहे. दहिगाव या गावात सासरवाडीला आलेल्या एका 41 वर्षीय जावयाने सासरवाडीत झालेल्या भांडणातून विषारी पदार्थ सेवन करून आत्महत्येचा प्रयत्न केला. त्याला yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले असून त्याच्यावर उपचार सुरू आहे. ही घटना दिनांक 23 जानेवारी मंगळवार रोजी सकाळी 9:30 वाजेच्या सुमारास घडली.
दहिगाव, तालुका yawal या गावात प्रदीप मांगो सुतार वय 41, राहणार गोद्री, तालुका जामनेर हा तरुण आपल्या सासरवाडीला आला होता. दरम्यान सासरवाडीत त्याचे काहीतरी वाद झाले आणि या वादातून त्याने रागाच्या भरात विषारी पदार्थ सेवन करून आत्महत्येचा प्रयत्न केला. हा प्रकार निदर्शनास येताच त्याला तातडीने उपचाराकरिता yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले. या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत जावडे, अधिपरिचारिका प्रियतमा पाटील, कादर तळवी आदींनी त्याच्यावर उपचार केले आहे. त्याची प्रकृती खालावल्याने त्याला जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्यात आले आहे. yawal शहरातील faijpur रस्त्यावर असलेल्या कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात मंगळवारी पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला होता. यात मोठ्या संख्येत बेरोजगार तरुणांनी विविध 11 कंपनींच्या व्यवस्थापकीय मंडळास मुलाखती दिल्या असून यातील काही गरजूंना जागेवरच नियुक्तीपत्र देण्यात आले आहे. या मेळाव्याचे आयोजन आश्रय फाउंडेशन महाविद्यालय व जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांच्या वतीने करण्यात आले होते. yawal शहरात faijpur रस्त्यावर मराठा विद्या प्रसारक सहकारी समाज संचलित कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय आहे. या महाविद्यालयाच्या प्रांगणात मंगळवारी जळगाव जिल्ह्यातील सुशिक्षित बेरोजगार तरुणांकरिता पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याचे आयोजन आश्रय फाउंडेशन yawal Raver, कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय yawal व जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र मॉडेल करिअर सेंटर जळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. या मेळाव्यात जिल्ह्याभरातून तरुणांनी उपस्थिती दिली होती. मेळाव्यापूर्वी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रभारी प्राचार्य डॉक्टर संध्या सोनवणे या होत्या, तर मेळाव्याचे उद्घाटन आश्रय फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर कुंदन फेगडे यांच्या हस्ते करण्यात आले. या मेळाव्यात प्रमुख पाहुणे म्हणून जळगाव जिल्हा मराठा विद्या प्रसारक सहकारी समाज संस्थेचे संचालक सुनील भोईटे, yawal panchayat समितीच्या गट विकास अधिकारी डॉक्टर मंजुश्री गायकवाड, कौशल्य विकास विभागाचे सहाय्यक आयुक्त विजय रिसे, श्रीकांत लांबोळे, आश्रय फाउंडेशनचे सचिव डॉक्टर पराग पाटील, कौशल्य विकास मंत्रालय मुंबईचे प्रतिनिधी दिनेश बारेला, अरुण ठाकरे, सुभाष कदम, महेश चौधरी, दीपक बोरसे, उपप्राचार्य प्राध्यापक MD Khairnar, उपप्राचार्य प्राध्यापक अर्जुन पाटील, प्राध्यापक CK Patil, प्राध्यापक RS Talvi, प्राध्यापक AG Sonawane, प्राध्यापक ER सावकार, प्राध्यापक M. H. Patil, प्राध्यापक SV. Kadam, प्राध्यापक RS. Thigale, प्राध्यापक नंदकिशोर बोदळे, प्राध्यापक डॉक्टर संतोष जाधव, प्राध्यापक C. K. Wasane, सागर लोहार, मनोज बारीसह महाविद्यालयाचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या रोजगार मेळाव्यात 694 जागेकरिता जळगाव जिल्ह्यातील स्पेक्ट्रम इलेक्ट्रिकल लिमिटेडचे बाबा राजपूत, हिताशी अष्टमी इंडियाचे हितेश नन्नवरे, जैन फार्म फीड्सचे भिकेश जोशी, सुप्रीम इंडस्ट्रीज तसेच क्रेडिट एक्सिस ग्रामीणचे राजू पाटील, स्टार फॅब्रिकेटर्स कॅटर्सचे MIDC जळगावचे प्रतिनिधी, सिग्मा फॅटिलिटी जळगावचे सचिन पवार, LIC of India जळगावचे जितेंद्र सैंदाने, राईट सिस्टीम अँड सॉफ्टवेअर जळगावचे मंदार व्ही शाडिल्य, RTM जळगावचे अविनाश भडाने, समर स्टील इंडस्ट्रीज कंपनीचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित होते. अशा विविध 11 कंपन्यांच्या प्रतिनिधींनी या ठिकाणी जिल्ह्यातील आलेल्या गरजू तरुणांची या ठिकाणी मुलाखत घेतली व यातील काही गरजूंना जागेवरच नियुक्तीपत्र देखील देण्यात आले आहे. मोठ्या उत्साहात yawal येथील कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयामध्ये रोजगार मेळावा संपन्न झाला. yawal येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात भारतीय जनता पार्टीच्या वतीने एका कार्यक्रमाचं आयोजन करीत yawal नगरपालिकेच्या सफाई कामगारांचा सत्कार करण्यात आला. भाजपा जिल्हाध्यक्ष अमोल हरिभाऊ जावळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा सफाई कामगारांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम दिनांक 23 जानेवारी मंगळवार रोजी दुपारी संपन्न झाला. yawal येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात भारतीय जनता पार्टीच्या वतीने मंगळवारी एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात गेल्या 15 दिवसापासून शहरातील संपूर्ण देवस्थानं, मंदिरं व मंदिराचा परिसर स्वच्छ करण्यासाठी अहोरात्र परिश्रम घेणाऱ्या नगरपालिका स्वच्छता कामगारांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाजपा जिल्हाध्यक्ष अमोल हरिभाऊ जावळे हे होते. या प्रसंगी त्यांनी सर्व सफाई कामगारांचा भाजपच्या वतीने सन्मान केला. या कार्यक्रमात कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती हर्षल पाटील, माजी सभापती मुन्ना पाटील, माजी सभापती नारायण बापू चौधरी, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष हिरालाल चौधरी, विलास चौधरी, राकेश फेगडे, जिल्हा परिषदच्या माजी सदस्य सविताताई भालेराव, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक कांचन फालक, yawalच्या माजी नगराध्यक्ष माधुरी फेगडे, बाळू फेगडे, भाजपा तालुकाध्यक्ष उमेश फेगडे, शहराध्यक्ष doctor Nilesh Gade, Gopal Singh Patil, PS Sonawane sir, Bablubhau Gharu, Yogesh Chaudhari, Paresh Naik, Bhushan Phegde, Venkatesh Bari, Yograj Barhate, Atul Bhalerao आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार रमाकांत मोरे यांनी मानले. या कार्यक्रमात नगरपालिकेचे तब्बल 51 कर्मचाऱ्यांना सन्मानित करण्यात आले. यामध्ये 23 महिला कामगारांना सन्मानाने साडी भेट देण्यात आली, तर पुरुष कामगारांना रुमाल आणि पुष्प देऊन सन्मानित करण्यात आले. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम पार पडला. yawal शहरात नगरपालिका संचलित साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात हिंदू हृदय सम्राट शिवसेना पक्षप्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि स्वातंत्र्य सेनानी नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त एक कार्यक्रम आयोजित करून दोघं महापुरुषांना अभिवादन करण्यात आले. yawal नगरपालिका संचलित साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे व स्वातंत्र्य सेनानी नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती साजरी करण्यात आली. मुख्याध्यापक MK Patil यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. याप्रसंगी उपप्राचार्य प्राध्यापक AS Ingale, पर्यवेक्षक VA Katkar, VT Nannaware, ज्येष्ठ शिक्षक DS Phegde, PN Sonawane, उत्सव समिती प्रमुख सनी सोनवणेसह शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
बोलायला.
आणि बाळासाहेब ठाकरे यांची आज जयंती. आपल्यामध्ये जल्लोष भरपूर आहे, परंतु जितका जल्लोष असतो तितका आज आपण नुसतं 2 मिनिटं सुद्धा उन्हात उभं राहू शकत नाही. तसं पाहिलं तर हे दोन महापुरुष होते की ज्यांनी नेताजी सुभाषचंद्र बोस आणि बाळासाहेब ठाकरे या दोघंही महापुरुषांचं एकच कार्य होतं. ते कार्य म्हणजे ब्रिटिशांविरुद्ध भारतांना ब्रिटिशांविरुद्ध आपल्याला स्वतंत्र करणे आणि बाळासाहेब
yawal शहरातील सातोद रस्त्यावर असलेल्या शशिकांत सखाराम चौधरी कन्या विद्यालयात एका कार्यक्रमाचं आयोजन करून नेताजी सुभाषचंद्र बोस आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली व दोघं महापुरुषांना अभिवादन करण्यात आले. yawal शहरात सातोद रस्त्यावर शशिकांत सखाराम चौधरी कन्या विद्यालय आहे. या विद्यालयात तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा व जय हिंदचा नारा देणारे स्वातंत्र्य सेनानी नेताजी सुभाषचंद्र बोस तसेच शिवसेना या पक्षाची स्थापना करणारे हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती साजरी करण्यात आली. दोघंही महापुरुषांच्या कार्याविषयीची माहिती शिक्षिका भारती नेहते यांनी दिली. नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या प्रतिमेचे पूजन शाळेच्या मुख्याध्यापिका नलिनी पाटील यांनी तर बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचे पूजन शैलजा चौधरी यांनी केले. फलक लेखन अर्चना वानखेडे यांनी केले. या प्रसंगी शोभा इंगळे, मोहिनी चौधरी, ललिता नागपुरे, शिक्षकेतर बंधू अनिल चौधरी, प्रमोद चौधरी, विजय घोडके, सुरेश सुरवाडे उपस्थित होते.
पाय जड झाले एवढ्या कायच माहिती.
yawal शहरातील JT Mahajan English स्कूलमध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त शाळेत एक कार्यक्रम आयोजित करून त्यांना अभिवादन करण्यात आले. yawal शहरात JT Mahajan English medium school आहे. या स्कूलमध्ये एका कार्यक्रमाचं आयोजन करून स्वातंत्र्य सेनानी नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती साजरी करण्यात आली. याप्रसंगी शाळेच्या प्राचार्य रंजना महाजन, प्राचार्य डॉक्टर किरण खेट्टे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. कार्यक्रमात नेताजी यांच्या जीवनाच्या विषयी माहिती शिक्षिका प्रियंका फेगडे व संध्या पांडव यांनी विद्यार्थ्यांना दिली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका श्रद्धा बडगुजर यांनी तर आभार सालेहा खान यांनी मानले. मोठ्या उत्साहात JT Mahajan English स्कूलमध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती साजरी करण्यात आली.
सौ रंजना महाजन मैम, इन्होंने ये स्वीकारे, ऐसी मैं उनको विनती करती हूँ.
को विनती करती हूँ कि
ओडिशा के कटक में हुआ था. बचपन से ही वह पढ़ाई में काफी तेज थे. स्कूल के दिनों से उनका राष्ट्रवादी स्वभाव सबको नजर आता था. स्कूलिंग के बाद उन्होंने कोलकाता के प्रेसिडेंसी कॉलेज में दाखिला लिया, लेकिन उग्र राष्ट्रवादी
वो उस बारे में दो शब्द बताएंगे.
Principal, teachers and all my dear students, we gather here today India. He is famous by the name of Netaji as one of the greatest man.
उन्होंने कार्यक्रम में उपस्थिति दी, मैं उनका भी आभार मानती हूँ और भी आभार मानती हूँ. हमारे स्कूल के शिक्षक और शिक्षक एक कर्मचारी, उन्होंने भी कार्यक्रम में उपस्थिति दी. मैं उनका भी।